मन मेरा मंदिर, शिव मेरी पूजा। मन मेरा मंदिर, शिव मेरी पूजा। शिव से बड़ा नहीं कोई दूजा। बोल सत्यम शिवम, बोल तू सुंदरम। मन मेरे शिव की महिमा के गुण गाए जा। मन मेरा मंदिर, शिव मेरी पूजा। शिव से बड़ा नहीं कोई दूजा। बोल सत्यम शिवम, बोल तू सुंदरम। मन
शहापूर तालुक्याजवळील माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या वांद्रे गावानजीक निसर्गाचा वरदहस्त असलेल्या घनदाट जंगलात पुरातन काळातील मोडक्या अवस्थेत नंदिकेश्वर शिवमंदिर आढळून येते. या मंदिराकडे जाण्यासाठी वाशिंद येथून रस्ता असून सदर अंतर हे अकरा किलोमीटर आहे. येथे जाण्यासाठी वाशिंद रेल्वे स्टेशनला उतरावे लागते. तसेच मुंबई नाशिक महामार्गावरून देखील येथे जाण्यासाठी बस व जीपची व्यवस्था केलेली आहे. या मंदिरात आणि परिसरात अनेक दगडी अप्रतिम कोरीवकाम केलेल्या असंख्य मूर्त्या आढळतात.
पार्वती जब सीता बनकर जय श्री राम के सम्मुख आई। पार्वती जब सीता बनकर जय श्री राम के सम्मुख आई. राम ने उनको माता कहकर शिव शंकर की
मंदिरात शिवलिंग आणि भग्नावस्थेतील गणेश मूर्ती देखील आहे.
सब कुछ सूझा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा.
मंदिराच्या बाहेर दगडात कोरीव काम करून बनवलेला भला मोठा रांजण दिसून येतो. स्थानिक भाषेत त्याला नांद असे म्हटले जाते. त्यामध्ये जनावरांसाठी पिण्याचे पाणी ठेवले जाते. हा नांद काही लोकांनी चोरून नेल्याची दंतकथा येथे सांगितली जाते. चोरून नेलेल्या ह्या नांदमधील पाणी प्यायल्याने अनेक जनावरे मरण पावली. त्यामुळे उपरती होऊन त्या चोरांनी हा नांद पुन्हा या जागेवर आणून ठेवला. या नांदेवर नागाच्या आकाराची नक्षी कोरलेली दिसते. त्यावरून हे मंदिर नागकालीन असावे असा एक अंदाज वर्तवला जातो.
आपण नंदिकेश्वर येथील ही नांदी पाहत आहात. नागकालीन नांदी, ज्यावर नागाचं चित्र रेखाटलेले आहे. पुरातनकालीन जी नागकालीन ही नांदी आहे, या नांदीबद्दल येथील जे सर आहेत त्यांच्याकडनं आपण, सर काय सांगाल तुम्ही या नांदीबद्दल?
ह्या पुरातन अशा अगदी चौदा प पंधराव्या शतकातील नांदी आहेत या. कारण इथे जे प्राचीन शिवमंदिर होतं तेव्हा इथे या ठिकाणी त्या काली गवळी लोक राहत होते शिवजन्मापूर्वी. आणि गवळी लोक राहत होते म्हणजे जे ज जनावरं होते त्यांना ते गुरे चारायला न्यायचे आणि पाणी पा इथे त्यांना रवंथ करण्यासाठी दुपारी इथे आणत होते. अशा वेळेस मग त्या जनावरांना इथे पाणी पिण्याची काही सोय नव्हती, तेव्हा त्या काली ह्या दगडी नांदी तयार केलेल्या आहेत. आणि ह्या दगडी नांदी याच्यामध्ये पाणी भरलं जात असे, जनावरं येऊन पाणी प्यायचे आणि तेव्हापासूनच्या ह्या नांदी इथे आजतागायत आहेत. आणि हा एक पुरातन वास्तुकलेचा एक उत्कृष्ट नमुना असं सांगता येईल असं यांचं. आणि म्हणून या नांदीवरूनच या ठिकाणाला नांदिया पाणी हे नाव पडलेलं आहे, नंदकेश्वर हे नाव पडलेलं आहे. नंदकेश्वर म्हणजेच भगवान शंकराचं नाव आणि हे या नांदीवरून नाव पडलेलं आहे. आणि आजतागायत अशा ह्या बऱ्याच नांदी होत्या, परंतु काही नांदी इथल्या चोरीस गेल्या तेव्हा ज्यांनी चोरून नेल्या त्यांना त्याचा खूप त्रास झाला. पण ही एक नांद आत्तापर्यंत इथे आहे, त्या ही पण गेली होती परंतु ती आणून ठेवलेली आहे आणि आता याला कोणी हातसुद्धा लावत नाही. तर अशा पद्धतीने या नांदीचा इतिहास आहे.
दिया है। तेरी जटा से निकली गंगा और ने भीष्म दिया है तेरे भक्तों की शक्ति ने।
मंदिर ज्यावेळेस आम्ही आलो ना त्यावेळेस आता हे पूर्ण ते हे क हे कौलारू मंदिर आहे ना, ते पहिलं होतं आणि त्याच्यानंतर ते चालू होतं काम त्याच्या बाजूचं. आता हे शंकराचं जे आहे ना हे पूर्ण पूर्वीपासून आहे. कुठलं हे कौलारू, आणि ते मंदिर ते नंतर बांधलं आणि नंतर हे पूर्णपणे हे छोटे छोटे मंदिर बांधले.
शिव की महिमा के गुण गाए जा। मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा। बोल सत्यम शिवम बोल तू सुंदरम, मन मेरे शिव की महिमा के गुण गाए जा। मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा, मन मेरा मंदिर।
ते पुरातन जे पादुका आहेत ते पादुका पण तोडलेले आहेत बघा.
हा, ती पादुका.
हा, हे पुरातन शिवलिंगाचं
म्हणजे शिवलिंग
ही तीनाच्या पादुका. नाही, ही अविरत धुनी चालू आहे. बाबा जरी नसले तरी पण इथे असणारी व्यक्ती त्याच्यामध्ये लाकडं टाकून ती तेवत ठेवतात.
सतत तेवढ ठेवते तो.
सदर मंदिर असलेले हे पठार पूर्वी गवळ्याचा माळ म्हणून ओळखला जायचा, कारण येथून अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दूध पुरवठा केला जायचा. माहुली किल्ल्यावर देखील शिक्क्याचा म्हणजे आजच्या प्रचलित रोपवेच्या साहाय्याने दूध पुरवठा केला जायचा.
गाए जा। मन मेरा मंदिर
किल्ल्यावरील दौलत खान याला कलावंतनी नाचविण्याचा शौक असल्याने त्याच्यासाठी खास हा दूध पुरवठा व्हायचा असे सांगितले जाते.
बोल तू सुंदरम, मन मेरे शिव की महिमा के गुण गाए जा। मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा, मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा।
मार्फत पाहत आहोत गड किल्ले आणि ऐतिहासिक स्थळांची माहिती. आता आपण सध्या ज्या स्थितीत उभे आहोत, आपण समोर पाहू शकता की माझ्या अगदी जवळ हा आपल्याच्या सर्वांच्या परिचयाचा हा जो माहुली किल्ला, असं जे स्पॉट आहे तालुक्यातील लोकांना माहीत नाही. ठाणे जिल्ह्यातील ऐतिहासिक स्थळे शिवकालीन, अगदी शिवकालीन न म्हणताना नागकालीन असे देवस्थान आहे, पण तो इतर लोकांना नसल्याने आपण आज कशा पद्धतीने नागकालीन हे श्रद्धास्थान आहे माहुलीच्या पायथ्याशी अगदी समोर पाह पाहाल तर अगदी हाकेच्या अंतर हाकही मारली माहुली किल्ल्यावरनं तरी इथे ऐकायला येऊ शकते. आणि जो माहुली किल्ल्याचा जो हा कल्याण दरवाजा आहे त्या दिशेला आपण आहोत आणि ह्या ज्या ठिकाणी आहोत हे ऐतिहासिक स्थळ आहे, त्या स्थलाबद्दल आपण माहिती घेऊ.
ट्रस्टच्या
नंदकिशोर ज्या व्यवस्थापनचे अध्यक्ष आहेत शरद पाटील त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. याबद्दल तुमचं असंख्य ह्याच्या पाठीमागे पाठपुरावा चालू आहे, येथे भाविक यायला पाहिजेत या दृष्टीने तुमचा प्रयत्न चालू आहे. काय सांगाल या स्थानाबद्दल तुम्ही?
आम्ही जेव्हा ही ट्रस्ट चालू केली, ट्रस्ट जेव्हा आम्ही स्थापना केली, ट्रस्टच्या अगोदर इथे पायी यायलासुद्धा रस्ता नव्हता, तरीसुद्धा लोक कशी तरी आडेवेडे घेऊन इथपर्यंत पोहोचायचे. कारण हे जे श्रद्धास्थान आहे हे असं बोललं जातं की हे नागकालीन आहे, शिवकालीनच्या पण अगोदर असू शकेल. कारण इथल्या जे नांदी वगैरे आहेत त्याच्यावर नागाचे फोटो आहेत, त्याच्यावरून इथले जे म्हातारे वयस्कर लोक आहेत त्यांचं म्हणणं की हे नागकालीन स्थळ असलं पाहिजे. फार मोठा इतिहास आहे. ते शिवाजी महाराजांचा जेव्हा शिवनेरीवर जन्म झाला तर त्यांच्या संरक्षणार्थ माहुली गडावर त्यांना आणलं गेलं. त्यांच्या संरक्षणार्थ महाराज शिवाजी महाराज लहान असताना त्यांना दूध पुरवठा हे ह्या गडावरून त्या गडावर व्हायचा. हे नंदकेश्वर म्हणून आपण जिथे उभे आहात तिथून याला पुरवठा त्या गडावर व्हायचा. आणि ते म्हातारे लोक आज पण बोलतात का ते त्यावेळीच ते रोपवेनी घेऊन जायचे. तार होती, तारेवरून त्याचे वंशज पण अजून तारेची शिल्लक आहेत काही ठिकाणी. तारेवरून ती तार खेचून आणि ते दूध पुरवला जायचा ते शिवाजी महाराज शिवाजी महाराज बाळ असताना.
बरोबर.
असा इथल्या इतिहास आहे.
पण इथे जे जे स्थानिक राहायचे त्यावेळी ते गवळी म्हणतात, तुम्ही इथेच राहायचे का दुसरीकडे राहायचे?
हम्म. गवळी, हा ते नाही गवळीचं सगळं निवासस्थान ह्याच मंदिरावर होतं. त्याच्यामुळे ते गवळींच्या ज्या गायी असायच्या शिवाजी महाराजांना दूध पुरवण्यासाठी, त्या गायीने इथं पाण्याची बारमाही व्यवस्था आज पण आहे, त्यावेळीस पण असेल. आणि त्यावेळीस ते जनावरांना पाणी पिण्यासाठी म्हणून त्या नांदी बनवल्या होत्या आणि एक कुंडातून त्याच्यातून ते पाणी वगैरे प्यायचे आणि नंतर चारून आले का परत ते गवळी इथंच राहायचे, असलं इथे इथे असे.
आता साधारण येथील जे आता ट्रस्ट आहे हे कोण सांभाळत आहे?
इथली जे ट्रस्ट आहे ते स्थानिकांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. इथे खालीच एक उंबा वांद्रे मुंगावे, खोर वांद्रे, इथे पिवळी मुंगावे, ह्या गावातले स्थानिक लोकांना मिळून आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं का ह्या जर तुम्ही स्थळावर जर आपले सगळे भाविक जर आले, श्रद्धेने येतात, त्यांना आपण जर सुशोभीकरणाचं काम केलं, त्यांना उदाहरणार्थ पहिल्यांदा आम्ही प्राधान्य दिला तो रस्ता पायी यायला नव्हता.
वांद्रे मुंगाव पिवळी.
आजच्या परिस्थितीत आम्ही एक चार पाच वर्षाच्या काळात इथे मोटरसायकल कारसुद्धा यायला लागलेले, त्याच्यामुळे भाविकांचा ओढ हा आपोआप वाढलेला आहे.
या नंदिकेश्वर शिवमंदिरावर मोघल आक्रमकांचा हातोडा आदळल्याने जागोजाग प्रत्ययास येते शिवमंदिरातील शिवपिंडीचे केलेले तीन तुकडे, उभी असलेली गणेश मूर्ती, अनेक लहान मोठ्या मूर्त्यांचे भग्नावशेष अस्ताव्यस्त पसरलेले इथे दिसतात.
गाए जा मन मेरा मंदिर, शिव मेरी पूजा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा.
आपल्यासोबत दुसरे सर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. सर, काय सांगाल तुम्ही या स्थानाबद्दल?
हे पुरातन शिवकालीन असं ठिकाण आहे आणि इतिहास आता सांगितलंच की शिवजन्मापूर्वीचा इतिहास आहे. तीन वेळा जो समोर आपल्याला जो किल्ला दिसतो माहुलीगड, हा तीन वेळा अभेद्य राहिला आणि तीन वेळा त्याच्यावर स्वाऱ्या झाल्या. शहाजी राजांकडून झाली, नंतर शिवाजी राजांकडून सुद्धा झाली आणि नंतर मुघलांच्या ताब्यात गड गेल्यानंतर इथे मुघलांनी इथे असणारं जे मंदिर ते उद्ध्वस्त केलं आणि इथले शिलालेख वगैरे आहे ते बघायला मिळतात, दगडी शिलालेख, इथल्या मूर्ती तोडून टाकल्या आणि हे मंदिर उद्ध्वस्त केल्यानंतर ते तशाच अवस्थेत राहिलं. नंतर एकोणावीसशे सत्तर साली इथे आपल्या पिवळी गावचे रहिवासी म्हणजे वाडा तालुक्यातील वडवली येथील हरिभक्तपरायण मिठाराम बाबा हे इथे तपश्चर्यासाठी आले. त्यांनी ते सगळे तुटलेल्या मूर्ती आणि सगळे दगडी शिलालेख एकत्रित केले आणि एक छोटीशी इथे मंदिराची स्थापना केली. ते जुनं शिवलिंगच ते सुद्धा स्थापलं त्यांनी आणि मग मंदिर उभं केलं आणि तेव्हापासून आतापर्यंत इथे भाविक श्रद्धेने येत असतात. वर्षभर इथे धार धार्मिक कार्यक्रम चालतात. महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा भरते, हजारोच्या संख्येने लोक असतात इथे आणि अगदी श्रद्धेने येतात. नंतर मग एकोणावीसशे आत्ता दोन हजार दहा साली आम्ही ट्रस्ट स्थापन केली. ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री शरद पाटील यांच्या मार्गदर्शन आम्ही ट्रस्ट स्थाप स्थापन केली आणि त्याच्या माध्यमातून ह्या तीर्थक्षेत्राला अधिकाधिक सुविधा कशा मिळतील आणि अधिक भाविक भक्तांच्या सोयी कशा होतील या दृष्टीने आम्ही वाटचाल करतो आहोत. आणि त्या दृष्टीने तरी पण इथे आम्हाला ज्या काही अपुऱ्या सुविधा आहेत, महत्त्वाची म्हणजे इथे लाईटची व्यवस्था नाही, इथे रस्त्याची व्यवस्था नाही, इथे भाविकांची निवासाची व्यवस्था नाही. पाणी इथे आहे, इथे ओरिजिनल अगदी गंगाच इथे वाहते, अगदी पुरातन काळापासून गंगा इथे वाहते आणि ते त्याच गंगेचे पाणी आमचे भाविक भक्त पितात आणि खरोखर अतिशय पवित्र असं हे ठिकाण आहे. आणि इथलं पावित्र्य हे अधिक इथलं राखलं पाहिजे, इथली वनसंपदासुद्धा राखली पाहिजे, कारण हे अभयारण्य क्षेत्रामध्ये आहे त्याने आणि निसर्गरम्य असं आहे. पावसाळ्यामध्ये इथे या गडावरून, माहुली गडावरून वाहत येणारे धबधबे आणि असं सृष्टी सौंदर्याने नटलेला असा हा परिसर बघितल्यानंतर आम्ही साक्षात स्वर्गात आल्याचा आम्हाला आभास होतो. अशा पद्धतीचं हे पवित्र ठिकाण आहे.
बोल सत्यम शिव, बोल तू सुंदरम, मन मेरे शिव की महिमा के गुण गाए जा.
मन मेरा मंदिर।
हे स्थान नागा नागांच्या याच्यापासून नागकालीन आहे ते, कारण नागकालीन जर नसलं असतं तर त्यांनी नांदीच्या पाण्यावर नांदीवर नागाचं चित्र काढलं नसतं.
नागकालीन
नागाचं चित्र काढलेलं आहे याचा अर्थ ते नाग यांच्यापासून सुरू आहे. या ठिकाणी शहाजीराजे या किल्ल्या माहुली किल्ल्यावर राहत होते. जिजामाता तिथे होत्या, त्यांना खूप त्रास व्हायला लागला आणि या किल्ल्यावर हल्ला केलेला होता, त्याच्यामुळे त्यांना इथून शिवनेरीला पाठवलं आणि शिवनेरीला शिवाजी महाराजांचा जन्म झाला. या किल्ल्यावर नंतर अनेक मोगलिकांनी हल्ले केले, त्याची नासधूस केली. किल्ल्यावर राणीचा बाग आहे, राणीचा बंगला आहे, सिंहासन आहे, राजवाडा आहे. तसंच या ठिकाणी हे शिवमंदिर होतं, त्याच्यामध्ये गणपती गणपतीचं मंदिर होतं, हनुमंताचं मंदिर होतं, त्या सर्व मूर्त्या तोडून टाकलेल्या आहेत. पण या ठिकाणी एक विशेष असं आहे की या ठिकाणी पुरातन कालचे जे अवशेष आहेत ते अवशेष
बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
ते अवशेष या ठिकाणून काही लोकांनी नेण्याचा प्रयत्न केला, नेतानाही त्यांना अडचणी आल्या. त्या नांदी होत्या, त्या म्हशींना पाणी पाजण्यासाठी घेऊन गेलेले होते, पण त्या माणसांच्या साधारणतः हे लोक आंबाडी दाभाड या साईडचे होते, त्यांचं पूर्ण घरांचा त्यांची जनावरं नाहीशी झाली आणि त्यांचं पूर्ण वंशज संपला. असं या पुरातन मंदिर आहे त्या ह्या शिवरायांच्या <clears throat> शंकराचं महादेवांचं मंदिर, पण ते अतिशय जागृत आहे. या ठिकाणची वस्तू जर चोरीस गेली तर ती त्यांना या ठिकाणी परत आणून ठेवल्याशिवाय पर्याय राहत नाही. असं हे अगदी जागृत स्थान आहे. या ठिकाणी मुबलक पाणी, त्याच्यानंतर प रानटी जनावरांना संरक्षण मिळावं याच्यासाठी भरपूर झाडं आहेत, केळीची बनं आहेत, काटे आहेत. अशा ह्या पवित्र आणि जागृत स्थानाला जर आपल्या आपल्यामार्फत जास्तीत जास्त प्रयत्न करून याला सरकारकडून जे काही निधी असतो तो निधी मिळवून दिल्यास या ठिकाणी रोडचं काम किंवा लाईटचं काम, या ठिकाणी झाडं आहेत त्यांना पार बांधून सुशोभीकरण हे करता येईल. मागचे माजी सभापती अश्विनी वारगडे यांच्या काळात या ठिकाणी हॉल बांधण्यासाठी तेरा हजार तेरा लाख रुपये मंजूर झाले आणि त्याचा एक हॉल अश्विनी वारगडे माजी सभापती असताना आम्हाला करून दिला.
तलाव तलाव जाऊ नको, फक्त त्यांना घेऊ.
आणि आता ह्या आमदारांनी सुद्धा आम्हाला माननीय पांडुरंगजी बरोरा यांनीसुद्धा आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुमचं रस्त्याचं काम आणि लाईटचं काम करून देऊ, एवढं त्यांनी सांगितलेलं आहे. आता या महाशिवरात्रीला चोवीस तारखेला आम्ही त्यांना आमंत्रण केलेलं आहे.
माहुली किल्ला हा आपण नेहमीच व्हॉट्सअप, फेसबुक, नेटवर इतर पर्यटकांनी काढलेले फोटोग्राफीमार्फत आपण माहुली किल्ला पाहतो, परंतु माहुली किल्ला हा तो कोणत्या पूर्व दिशेने फोटो मारलेला माहुली किल्ला पाहतोय. परंतु आज आम्ही अशा ठिकाणी आलो की माहुली किल्ल्याच्या पश्चिमेला आलो. पश्चिमेच्या दिशेने माहुली किल्ला कसा पाहतो आपण समोर पाहू शकता की अगदी वरनं किल्ल्यावरून हाक मारली तरी इथे जे आम्ही ज्या स्पॉटवर आहे हा नंदिकेश्वर हा हे जे देवस्थान आहे, ऐतिहासिक स्थान आहे, नागकालीन हे देवस्थान आहे आणि माहुली किल्ल्याच्या पश्चिमेला आहे. पश्चिमेच्या ठिकाणी असलेले न नंदिकेश्वर आहे. या साईडला जो हा आपण गड पाहू शकतो, ह्या साईडला कल्याण दरवाजा आहे. कल्याण दरवाजा इथून माहुली गड एकदम हाकेच्या अंतरावर, वरनं जी हाक मारली तर नंदिकेश्वर या ठिकाणी ते एकदम पायथ्याशी असलेले नंदिकेश्वर आहे. परंतु आज पर्यटक इथे फिरायला येतात, परंतु शासनाच्या कोणत्याही सुखसुविधा नसल्यामुळे हे जे स्थान आहे ते मात्र वंचित राहिलेले. आणि इथे ज्या सुखसुविधा, लाईट, रस्ते हे होणे गरजेचे. ज्याप्रमाणे आजा पर्वत, टाकी पठार अशी जी देवस्थान आहे त्याचप्रमाणे नंदिकेश्वर आहे. माहुलीच्या पूर्वेला आज जी लोकं येतात त्यांना फक्त माहुली किल्ला आणि माहुलीचा धबधबा हेच माहिती आहे, परंतु जे पश्चिमेला जे देवस्थान आहे हे मात्र याच्यापासून लोकं वंचित आहेत. तालुक्यातील नव्वद टक्के लोकांना जे हे देवस्थान आहे नंदिकेश्वर हे माहीत नाही. महाशिवरात्रीनिमित्त महा मोठी यात्रा भरते. या साईडला पिवळी, सावरोली, तारपूर, भावसा, आघई, वाडा, अंबाडी या भागातनं लोक येतात, परंतु जे शहापूरच्या त्या साईडला जे लोकं राहतात त्यांना मात्र नंदिकेश्वर हे स्थान माहीत नाही. आणि इथे येऊन महाशिवरात्रीनिमित्त कशा पद्धतीने यात्रा भरते ही मात्र येऊन येथील लोकांनी जरूर पाहावे. नंदिकेश्वर जे स्थान हे कशा पद्धतीने आणि इथं पर्यटक पर्यटक स्थळी होऊ शकते. न्या शासनाच्या ज्या निधी आहेत त्या जर मिळाल्या ना तर ज्याप्रमाणे आजा पर्वत डेव्हलप होत चालले तसेच नंदिकेश्वर होईल. आणि हे ऐतिहासिक शिवाजी महाराजांच्या कालापासून असलेले हे नंदिकेश्वर हे देवस्थान आहे हे मात्र शासनाच्या सुखसुविधांच्यापासून वंचित राहिलेले आहे. इथं सुविधा होणेही गरजेचं आहे. समोर पाहू शकता की एकदम जवळ हा माहुली गड आहे, त्या साईडला पलसगड आहे आणि हे समोर पाहू शकता हा कटरा येथूनच शिवाजी महाराजांच्या काळात कडेलोट व्हायची आणि ती पश्चिमेला व्हायची. हे पश्चिमेच्या दिशेला असलेलं हे नंदिकेश्वर आहे.
बोल सत्यम शिवम बोल तू सुंदरम, मन मेरे शिव की महिमा के गुण गाए जा। मन मेरा।
सर, तुम्ही काय सांगाल? आज तालुक्यातनं लोक येतात, परंतु इथं ज्या मिळणाऱ्या सुखसुविधा इथं नाही आहेत, इथं शासनही इथं कमी पडले, कदाचित लोकांच्यापर्यंत माहीत नाही, शासनापर्यंत माहीत नाही हे जे ठिकाण आहे ते, त्यासाठी तुम्ही काय शासनाला आव्हान करणार?
आम्ही आत्तापर्यंत माननीय आमदार शहापूरचे बरोबर साहेब यांना मागच्याच महाशिवरात्रीला इथे आणले, त्यांच्या निदर्शनात आणून दिलं आहे. तेव्हा त्यांना समजलं की बाबा इथे हे आहे, माझ्या मतदारसंघात हा एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, ते सुद्धा ते मला माहीत नाही. मग ते आणल्यानंतर खुश झाले. खुश झाल्यानंतर त्यांनी ताबडतोब आम्हाला आदिवासी विकास मंडळांकडनं एक बारा साडेबारा लाखाचा एक निधी देऊन तात्पुरती काय व्यवस्था होणे त्यांनी सभामंडपाची व्यवस्था केली.
त्याच्यानंतर त्यांनी आश्वासन दिलं भरपूर, आता किती पाळतात किती, पण त्यांचं सतत आता ह्या महाशिवरात्रीला पण त्यांचा योगायोग आहे. परवाच आम्ही आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शिंदेसाहेब यांना पत्रव्यवहार केलेला आहे की बाबा असे असे एक तिथं ठिकाणं आहे, त्याच्यात माननीय आपले जिल्ह्याचे प्रमुख शिवसेनेचे प्रमुख प्रकाश पाटील यांनीसुद्धा महाशिवरात्रीला इथे येण्याचं कबूल केलेलं आहे. माननीय आमदार बरो मोरे साहेब, माननीय आमदार बरोरा साहेब आणि इथे माजी आमदार दरोडा साहेब हे सगळे महाशिवरात्रीला येतील अशी आम्ही अपेक्षा करतोय. आणि हे राजकीय सगळे पुढारी जेव्हा येतील तेव्हा याच्या खऱ्या अर्थाने वाटचाल होईल. आणि आमची स्वच्छ मनाने आमची इच्छा आहे का इथे जास्तीत जास्त भाविकांचा ओढ आहे, ती ओढीला आम्ही जास्तीत जास्त सहकार्य करून ते इथपर्यंत कसे पोहोचतील, सुखी समाधानी येऊन त्यांची वाटचाल कशी होईल, हेच आमचं खरं मनोगत आहे.
महिमा गाई। शिव भक्ति में सब कुछ सूझा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा। बोल सत्यम शिवम, बोल तू सुंदरम, मन मेरे शिव।
एकोणीसशे सत्तर साली मिठाराम बाबा ह्या शिवभक्ताने ह्या मंदिरात मूर्त्यांची पुन्हा स्थापना केली. मंदिराच्या भग्न झालेले अवशेष हे मंदिर हेमाडपंथी असावे असा कयास बांधता येतो. दुर्दैवाने शासनाच्या पुरातत्व विभागाचे या मंदिराकडे पूर्णतः दुर्लक्ष झाले असल्याचे सहज जाणवते.
डोंगरात आलो. तीन दिवस तो साधूंना आम्ही अन्न नाही घेतला, पाणी घेतला, काही नाही. मग वर चढलो, वर चढलो, फिरत फिरत आलो तर साधूच्या दृष्टी टाकली आणि बोलली इथं देव सगळं पुरलेलं आहे. बोलतो इथं देव सगळं पुरलेलं आहे. मेहनती माणसं तुमच्याकडे घेतलं टिकाव, घेतलं भाकरी, तर सगळं पाठीमागं देव आहेत. ही पिंडीसुद्धा जमिनीने होती
बाबा बाबा किती वर्ष झाले
आतली पण आता मागून बसलो.
किती वर्ष झाली?
किती वर्ष झाले तुम्ही इथे?
किती वर्ष झाली तुम्ही सर
हो, सत्तर झाले. सत्तर साल आमचा इथे प्रवास आहे. वाघ किती आलं, शिव किती आलं, चोर किती आलं, काय बाई एक हा
किती वर्ष तप केलं तुम्ही?
तप किती वर्ष केला?
तप आमचा काय चालू त्र्यंबकला सुद्धा तुम्ही माहिती घ्या.
नाही, इथे तपाला किती दिवस बसले होते?
तपाला बसलो पहिला एकवीस दिवस, पहिले एकवीस दिवस बसलो, पार पडला झुंडात बसलो होतो असा. मग नंतर सव्वा महिना बसलो. सव्वा महिना झाला पुन्हा बसलो पंधरा दिवस.
आमचा जप रामकृष्ण हरी.
तेरी जटा से निकली गंगा और गंगा ने भीष्म दिया है. तेरी जटा से निकली गंगा और गंगा ने भीष्म दिया है.
या मंदिराच्या परिसरात असलेल्या जंगलात अनेक प्रकारच्या दुर्मिळ औषधी वनस्पती असून आयुर्वेदिक उपचारांसाठी या वनस्पती अत्यंत उपयोगी असल्याचे सांगितले जाते. शासनाने किमान सुविधा उपलब्ध करून दिल्यास आयुर्वेदिक उपचार करणाऱ्यांना अनेकांना येथे संशोधन करण्यास वाव मिळू शकतो हे नक्की. ब्युरो रिपोर्ट, शहापूर माझा, नंदिकेश्वर.
गाए जा. मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा. बोल सत्यम शिवम, बोल तू सुंदरम, मन मेरे शिव की महिमा के गुण गाए जा. मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा, मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा. मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा, मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा. बोल सत्यम शिवम, बोल तू सुंदरम, मन मेरे शिव की महिमा के गुण गाए जा.